झालं बापा, भल्या मोठ्या संकटातून बाहेर निघाले बापा मी. नाही तर आता तर बस बापा, गेली गेली असती ना मी माहेरी तर बस, इथं सासरी मी डबल येणं नाही झालं असतं मान, डबल मी आलीच कशी असती मग. येईन तर मनात तसं ठाणूनच ठेवलं होतं का आता सोडचिठ्ठीच घेतो, आता सोडचिठ्ठी झालीच असती. आता येईन कागद पाठवले असते, मी किती नाही नाही केली असती, साल दोन साल तीन साल तरी कधी ना कधी सोडचिठ्ठी झालीच असते. मापोराले तिथं काही नाही भेटलं असतं, इथं राहिला असता तर मापोराले माय नाही भेटली असती, तिथं माझ्याजवळ राहिला असता तर गरिबीत जगा लागलं असतं, जशी मी गरिबीत जगली तसं मापोराले बी गरिबीत जगा लागलं असतं, खेळवणे नाही भेटले असते, काही नाही झालं बापा. एवढ्यानं झाला तर एवढी मोठी गलती मी कधी नाही करन का मला घराबाहेर काढायचा टायमिंग कधी नाही करन बापा. लय मोठ्या संकटातून बाहेर निघली बापा, सगळं ठीक झालं आता. ते मराची धमकी दिली म्या, मरतो मरतो केलं म्हणून सगळे ना मला खाली उतरवलं बापा, नाही तर बस आता याच्या धैर्याच्या बापानं तर बस निर्णयच घेतला होता सोडचिठ्ठीचा.
तू बसलीच आहे का अजून, भरलीच नाही का कपडे तुला?
कायच्यासाठी भरू कपडे?
चाल तुला नेऊन सोडतो मी. आता प्रगती संग जाय म्हणो तर ऐकली नाही, गेली नाही तिच्या संग. चाल आता मी तुला नेऊन सोडतो, भर कपडे आणि चल. धैर्य राहू दे इथं, तू तू एक भर कपडे आणि चल तुला नेऊन सोडतो बस. आणि कागद उद्या येऊन जाईन सोडचिठ्ठीचा.
झालं ना आता, बंद करा ना आता, झालं ना. कोणीच नाही म्हणत घर सोडून जाय मला, कोणीच नाही म्हणत, आत्याबाई नाही म्हणत, भाऊजी नाही म्हणत, मामाजी नाही म्हणत, मग तुम्हीच कोण मागे भिडले हो? झालं असेल ना आता, दबली ना गोष्ट, आता दबू द्या ना, झालं ना, बंद करा आता तेच ते तेच ते नाटक. कागद पाठवतो कागद पाठवतो, लय सोपं आहे का कागद पाठवणं?
हो मनाले ठाणलं ना तर काही बी सोपंच आहे, काही कठीण नाही. आणि आईनं दादानं मावर निर्णय ठेवला, हो मावर आहे सगळं, मी म्हणन तसं होईन. हो शेवटी तू माय मासाठी माय यानं तू घरात राहून राहील, समजले? तर मी म्हणन ठेवायचं आहे तर तू राहशील, मी म्हणन नाही तर तू नाही राहशील. मी मीच तुला ठेवायला तयार नाही आहे.
असं तुम्ही म्हणून तसं होईन. आणि मा म्हणाचं मा म्हणाचं काय? मी राहतो म्हटलं तर तुमच्या संग मग
पण मी ठेवायला तयार नाही ना तुले, मला नाही पाहिजे ना तू. कांड करतो सगळे, कांड करायले सगळी शांती भंग करतो घराची. जाय त्या मायबापाच्या घरी जाय, तिथं कर काय करतो तर, मा घरी नाही पाहिजे.
झालं असं ना आता. हो मा पोराचं भविष्य नको खराब करा. कितीक बी झालं, कितीक बी तुमची आई तुमची वहिनी कितीक बी त्याला सांभाळन तरी आईची सर नाही येणार, आई ते आईच. म्हणून आता चुपचाप राहता झालं. सगळे शांत आहे ना, तुम्ही बी शांत राहा. आणि याच्या पुढे म्या बी मनाला ठाणून घेतलं का याच्या पुढे मी अशी मोठी गलती कधी नाही करणार. पाय गेला चुपचाप, बोललाही नाही. असं आहे तर सगळे काही नाही बोलून राहिले, एकटाच कुदून राहिला. लागन तर ते इथं आलते ना माझ्या संग पिक्चर पाहायला, तुम्ही इथं आलते ना, आणि एकटीवर गलती मायावर टाकली, मग तुम्ही नको राहा घरामध्ये. शाईने वानाचे हुशारी मारते तर जाय जाय, तुम्हाला काय आहे? तुम्हाला भेटून जाईन दुसरी, पण महापुराले महापुराले माई भेटन काय आणि बाप भेटन काय? मले भेटन दुसरा, पण महापुराले बाप भेटन काय?
बिंदू बॅग भरली काहून? लग्न आहे का कुठं? कुठं चालली का तू? हं?
लग्न कुठं नाही, पण मी चालली.
कुठं पण बिंदू, कुठं चालली तू अशी अचानक? काही बोलली नाही, काही नाही, काही माहित नाही, अशी अचानक बॅग भरून?
अचानक नाही, हे सगळं क्लिअर झाल्यावर मी विचारच केला होता का दोषी कोण आहे. खरं खोटं झाल्यावर कधी ना कधी खरं खोटं तर होणारच होतं, तर कधी ना कधी खरं खोटं झाल्यावर मी हे घर सोडन, मी विचारच केला होता. तर आज खरं खोटं झालं, आज मी घरातून चालली, घर सोडून चालली मी, मा माहेरी चालली मी घर सोडून.
पण बिंदू हे काय बोलून राहिली तू? हा ह्या कोणता निर्णय घेतला त्या? खरं खोटं झाल्यावर मी घरून सोडून जाईन. आता तू दोषी नाही ठरली ना, दोषी ते ललिता ठरली, तर तू काहून घर सोडून चालली? तिनं जावा तर ते पाय कशी जबरदस्तीनं राहते, धमकी देऊन ते घरात राहते, आणि तू तू जाणून जाणून बुजून घर सोडून चालली म्हणता. हा काही डोक्यावर गिफ्टावर पडली का बिंदू? काही अक्कल नाही, काही नाही.
आतापर्यंत लग्न झालं तेव्हापासून मला अक्कलच नव्हती, मी डोक्यावरच पडलेली होती. पण आता मला अक्कल आली. जे डोक्यावर पडली होती ना मी आतापर्यंत तीन वर्ष, तर थेवाली जखम आता उमैली माईवाली. आता मला समजलं का मला जखम लागली आहे. तीन वर्षापासून जे जखम मला लागली आहे ते चांगुलपणाची जखम आहे, चांगुलपणाची जखम मला लागलेली आहे. तर त्या जखमेचा इलाज कराच लागेल मला आता. हे चांगुलपणा सोडला तर जखमेचा इलाज झाला, म्हणून मी घर सोडून चालली.
काय काय बोलून राहिली बिंदू तू? चांगुलपणाची जखम नाही लाज काय होई बिंदू? हा जाणून बुजूनच जाणून बुजूनच आता झालं ना घर शांत, आता राहू दे ना बा घर शांत. आता तू अजून कर काढतं का घरामध्ये? एक घर सोडून जात नाही, एक तू आपलांगच घर सोडून जातो म्हणतं. डोक्यावर पडल्यासारखी बोलून राहिली काहीतरी.
मी म्हटलं ना तुम्हाला डोक्यावर मी आतापर्यंत पडली होती, आता समजलं ना मला, उमगलं आता मला. हा उमगलं आता मला. तर आता मला चुपचाप घर सोडून जाऊ द्या आणि समोरचं समोर पाहू.
काय काय पाहू म्हणतो समोर तो समोर? काय तुझ्या मनात काय आहे? हं? कोणी तुला काही म्हटलं?
मी चुपचाप राहतो, काम करत राहतो. ललिताना नाही बी केलं तरी करून घेतो, आत्याबाई काही बी बोलल्या तरी ऐकून घेतो. तर याचाच फायदा उचलून काही बी झालं काही बी झालं त्याची खापर माच कपाडावर माच डोक्यावर फुटते. बिंदूनच केलं असन, चुपचाप राहून बिंदूनच केलं असन. बोट मावरच उचलते, बोट मावर मा इकडेच येते बोट, काही बी झालं तरी. मग या चांगुलपणाचा फायदा काय आणि इथं राहून फायदा बी काय? हा मला असं फळ भेटत असलं तर. तुम्हाला कधी असं वाटलं का मी तुमच्या घरच्या लोकायले आपलंसं नाही मानलं, कधी दूर दूर केलं वाटलं कधी?
बिंदू जाऊ दे ना आता, राहू दे ना, झालं ना. आईचा बी गैरसमज झाला आईचा बी, म्हणून तुले म्हटलो. आता कोणती बी आता आईची मनस्थितीच वेगळी होती तेव्हा, म्हणून आईले वाटलं का बा असं तू जाऊ दे ना आता, दबली गोष्ट दबू दे, आता काय तू करतो.
नाही नाही आता दबली गोष्ट, पण समोर चालून अजून काही झालं त्याची खापर माज डोक्यावर फुटन, बोट माज इकडे येईन सगळ्याचे. पण त्याच्यापेक्षा मी आताच निर्णय घेऊन घेतो, मी ह्या घरातच राहत नाही. ठीक आहे, समोरचं समोर पाहू काय करायचं आहे काय नाही. आता मला जाऊ द्या चुपचाप.
ए बिंदू बिंदू ऐक तू माया, ऐक तू, मॅडपणा करू नको.
नाही नाही परिचय बाबा नाही, मी आतापर्यंत म्याळपणा करत होती, मी आता मला समज आला, आता आता मला समज आला, आता मला तुम्ही थांबूच नका. काय झालं मोहन?
आई आई हे पाय हे पाय बिंदू पाय बिंदू पाय मॅडपणा करून राहिली, घर सोडून चालली, घर सोडून जातो म्हणते, परीले घेऊन जाते.
काऊन काय केलं त्या तिले? मारलं काय? बोलला काय?
आई काहीच नाही केलं मी तिला, बोललो नाही, काही नाही, काहीच नाही झालं, काहीच नाही. बॅग भरली आणि चालली म्हणते मी घर सोडून म्हणते. काऊन दादा, काऊन वहिनी जातो म्हणते? वहिनी काय झालं, काऊन जातो म्हणता तुम्ही? हा ते ललिताला हाकलून राहिलो तो ते जाऊन नाही राहिली, चिपकली भेटले जाऊन, आणि तुम्ही आक्रमक घर सोडून चालले म्हणता. काऊन काय झालं, कोण बोललो तुम्हाला, कोण बोललो तुम्हाला? दादा तू काही बोलला काय? अरे बुवा मी काहीच नाही बोललो इले, काहीच नाही बोललो मी. वहिनी काय झालं, काही तुमच्या मनात कोणती गोष्ट असेल तर ते सांगून द्या. असं अचानक काही काही म्हणजे तुमच्या आईबाबाची तब्येत बी खराब आहे का, की काही कार्यक्रम बी आहे का, असं अचानक तुम्ही बॅग भरून चालल्या आणि तुमच्या मनाला कोणी ठेस लागली काय? तर तसं बोला, काहीतरी बोला तुम्ही. असं अचानक काही न सांगता घर सोडून जाऊ नका वहिनी.
जखम लागली बापूजी, मा म्हणाले जखम लागली, चांगुलपणाची जखम. जे आतापर्यंत मी या घरासाठी एवढं केलं, खूप केलं, राकेश बापूजीले समजावलं, त्याचं लग्न तुटत होतं तर ते म्या सांभाळलं, लग्नामध्ये राब राब राबली, लग्न झालं तेव्हापासून मी निस्वार्थपणे घराची सेवा केली, सगळ्या घरातल्या लोकांची सगळ्याची सेवा केली. शेवटी मा वाट्यात काय आलं, काय भेटलं मला? का आत्याबाईनं मावर आरोप मावर आरोप घेतला का म्या कंप्लेंट केली असून? कशावरून म्या कंप्लेंट मी करू शकतो अशी? आत्याबाईनं काहून मावर आरोप घेतला? तर मा घर ह्या घरात माझी जागाच नाही आहे असं समजा, तर ज्या घरात जागा नाही त्या घरात राहून काय करायचं?
म्हणून चालल्या का तुम्ही घर सोडून वहिनी? ते ललिताचं कारस्थान ललितानं केलं सगळं, आईला गैरसमज झाला, तर आईले तेवढं समजलं ना, आईची मनात किती खराब होते, तर आईला एवढं समजलं नाही कोणावर आरोप घ्यावा कोणावर काय. ललिता जशी बोलली तिच्या बोलण्यावर आईनं विश्वास ठेवला, तर आईनं तुमच्यावर आरोप घेतला, तर त्या ललिताच्या ललिताच्या कारस्थानानं तुम्ही घर सोडून जाता. नाही नाही मी असं होऊच नाही देणार वहिनी. त्या पागल ललिताच्या यानं तुमचं घर बिघडन, मी मी स्वतःला माफ नाही करू शकणार. नाही वहिनी तुम्ही बॅग ठेवा, तुम्ही जाऊ नका घर सोडून. घर सोडून जाईन तर हे जाईन, तुम्ही नाही.
पाय मानव ना अजूनही म्हणते घर सोडून ते जाईन म्हणून. हे बिंदू जर घर सोडून गेली ना सारा कामाचा बोजा मावरच येईन. इले कसंही करून थांबवलं पाहिजे, इले घर सोडून जाऊ नाही दिलं पाहिजे. कसंही करून ललिता कर काही ना काही, इले थांबव. लय चांगली आहे बिंदू, लय चांगली आहे, चालली जाईन ना तर माय माय पेचूक पडन सगळं, माय पेचूक पडन. नाही नाही इले थांबवलं पाहिजे, कारण मा नवराही मा नाही आहे, एक ते बिंदूच आहे, तिले जरा लपेटलं तर ते मा इकडून होऊन जाईल. इले थांबवलं पाहिजे कसे करून. नाही बापूजी नाही, मी राहतच नाही आता, मी राहतच नाही. समोर चालून अजून काही झालं ना दोष मावरच येईन, दोष मावरच येईन, सगळे मलेच म्हणतील, सगळे मलेच म्हणतील, कारण मी बोलत नाही, करत राहतो. जो बोलत नाही त्याचं पेचूक पहिले पडते. तर आता मा इथं राहून फायदा नाही बापूजी, तुम्ही काही नको बोला मला, जाऊ द्या.
आई तू बोल ना काही, तू बोलशील वहिनी थांबन, तू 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 थांबव वहिनीला, जाऊ नको देऊ. आई माफी मागून घे, गरज पडन तर माफी, गैरसमज झाला म्हणून म्हणून घे आई, थांबव वहिनीला, आपलं घर वाया चाललं जाईल.
मी काय बोलू बापा, आता तिनं जावाची तयारीच केली तर मी काय बोलू? एक वेळ आली मापाशी विचारलं तिनं, हा मला काही बोलले ते, अरे एवढा तुले राग आला बिंदू तर मला टरा टरा बोलून दे, काय बोलायचं आहे ते, मी चुपचाप गटागटा ऐकून घेईन. पण तिनं एकदम बॅगच भरून जावाची तयारीच केली तर मी काय बोलू आता? निघू दे तिची बी खुशी, जाऊ दे तिले. बिंदुताई बिंदुताई हे पहा, मी तुम्हाला जाऊ नाही देणार, आता सांगतो मी तुम्हाला जाऊ नाही देणार. आता बाई काही बोलन नाही ना, मी बोलन. हा, तुमची लहान बहीण होय, तुम्ही मा मोठ्या बहीण होय, मी तुम्हाला जाऊ नाही देणार बिंदुताई, मी तुम्हाला जाऊ नाही देणार, बिलकुल जाऊ नाही देणार मी तुम्हाला. ललिता तू अलग होय, मला काहीच बोल नको, समज समजून चुकली मी, सगळं समजलं मला. आतापर्यंत मी गलत फॅमिलीमध्ये होती, आता मला सगळं समजलं मला. तर कोणी कोणाचं नाही, कोणी कोणाचं नाही, टाईम आला तर कोणी कोणावर फिरू शकते, मला समजलं. ज्याचा टाइम बिघडला तो गोडगोड राहते, ज्याचा टाइम चांगला तो आकडून राहते, समजलं मला. ललिता तू काहीच नको बोलू, काहीच नको बोलू, मोठी बहीण लहान बहीण हे तर तू सोडूनच दे बोलणं. नाही बिंदुताई, हे पहा मी तुमच्या पाया पडतो, मी तुमच्या पाया पडतो, ह्या घराला तुमची जरूरत आहे, तुमची ह्या घराला लय जरूरत आहे. मी ह्या घराला ह्या घरासाठी एवढं करू शकत नाही तेवढं तुम्ही केलं आणि समोरही करा तुम्ही, तुम्ही मोठी सून हा, तुमची गरज आहे. आणि लागन तर तुम्हाला वाटत असेल का हे नाही गेली घर सोडून तर मी चालली जातो घर सोडून, मी चालली जातो, मी मी कुठेही राहीन, कुठेही जगन, कुठेही काही करन, काम करन, भाकर खाईन, मी चालली जातो, पण तुम्ही नको जा होय बिंदुताई. नाही नाही ललिता तू काय जातं, तू नको जाऊ, तू नको जाऊ, राहू दे, मी चालली जातो ना, राहू दे, तू काय जातो. हे पा बिंदुताई तुम्ही ऐकणार नाही ना, तुम्ही ऐकणार नाही ना, तर आता मी मा पोराला घेऊन तुमच्या धेरेले घेऊन मी खाली कुदन. हो, बिना कारण धेरेचा निष्पाप निष्पाप जीवाचा बळी जाईन, आता सांगतो मी. मी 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 मावर आले ना, माझ्या दिमाग मोठं सणकी आहे.
पागल आहे, पागल दिमाग आहे, काही बी करू शकते वहिनी, काही बी करू शकते. तुम्ही बॅग ठेवा, अंदर चला, अंदर चला. हे काही बी करू शकते खरंच, हे धैर्य घेऊन कुदून जाईन. वहिनी चला तुम्ही अंदर चला, बॅग ठेवा.
ठेवा ताई, ठेवा बॅग ठेवा, नाही तर मी मी आता मी धेरेले नाही ऐकत का, मी आणतो धेरेले वरतो जातो, कुदूनच जातो धेरेले घेऊन जा तिकडे. ललिता नाही ताई नाही, मी नाही काही ऐकणार, मी धेरेले घेऊनच कुदून जातो, जा तिकडे. नको त्रास देऊ बापा त्या लहानशा लेकराला, नको त्रास देऊ. त्यानं काय केलं? हा निष्पाप जीव, त्यानं काय केलं? नाही जात मी, बस. ये जमलं बापा, मानले बिंदुताई.
वहिनी चला अंदर चला, याच्या बाद मी जिम्मेदारी घेतो, कधीच तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही, कोणी काही बोलणार नाही. या तुमचा देर तुमच्या पाठीशी आहे लक्ष्मणासारखा. चला अंदर चला, बॅग ठेवा आणि आजपासून मी तुमच्या पाठीशी राहीन. कोणी काही बोललं मला सांगायचं आणि मी ऐकलं तर मी त्याला ऐकून सुनावून देईन. चला.